तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, याच महिन्यात शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सातेवाडीचं मानाचं जुनं आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी ओपनचं मैदान पार पडणार आहे. हे मैदान ओरिजिनल महाराष्ट्र केसरी मैदान असल्याने या मैदानात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक टॉपचे नंदी पळण्यासाठी येणार आहेत. त्यामध्ये या बैलगाडी क्षेत्रातील रॉकेट तो म्हणजे घोटचा सर्जा, द्वादश हिंद केसरी बकासूर आणि कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या हे टॉपचे तीन नंदी शंभर टक्के पळण्यासाठी येणार असून या मैदानातील त्यांचे प्रमुख पैरे नक्की कोण असतील हेच आपण या व्हिडिओ मार्फत तुम्हाला सांगणार आहोत. तर मंडळी, सर्वात आधी बकासूर बद्दल अपडेट द्यायची झाली तर बकासूर हा आपल्याला या सातेवाडीच्या मैदानात एका नवीन टॉपच्या नंदीसोबत पळताना दिसू शकतो. परंतु या बैलगाडी क्षेत्रातील चॉकलेट बॉय म्हणून ज्याची ओळख आहे असा कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड हिंद केसरी चिक्या याचा पायरा या सातेवाडीच्या मैदानासाठी शंभर टक्के फिक्स झाला असून तो ज्या नंदीसोबत आपल्याला पळताना दिसणार आहे तो म्हणजेच घोटचा सर्जा. होय मंडळी, घोटचा सर्जा आणि कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या ही बैलगाडी शौकीनांच्या मनातील सर्वात आवडती आणि टॉपची जोड परत एकदा मोठ्या मैदानात एकत्र पळताना आपल्याला दिसणार आहे.